नमस्कार श्रोते हो, इंद्रधनुष्य या कार्यक्रमात मी रेडिओ सखी पल्लवी गोडसे तुमचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, मरावे परी कीर्ती रूपे उरावे या उक्तीप्रमाणे जिवंतपणी तर चांगलं वागावंच, पण मृत्यूनंतर सुद्धा आपला उपयोग दुसऱ्याला जर झाला तर नक्कीच चांगलं नाही का? श्रोते हो, केंद्र शासनाच्या विविध अभियानाअंतर्गत अंगदान जीवन संजीवनी अभियान सध्या सुरू आहे. त्याचविषयी आजच्या कार्यक्रमात आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी आम्ही आमच्या स्टुडिओमध्ये बोलावलंय निवासी वैद्यकीय अधिकारी, जिल्हा शासकीय रुग्णालय रत्नागिरी इथून डॉक्टर अंकुश सिरसाट. चला त्यांच्याकडूनच जाणून घेऊया अंगदान जीवन संजीवनी अभियानाविषयी. सर नमस्कार.
नमस्कार.
आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद.
सुरुवातीला मला असं सांगा की अंगदान जीवन संजीवनी अभियान म्हणजे नेमकं काय आणि त्याचं उद्दिष्ट काय आहे?
अंगदान जीवन संजीवनी अभियान हे वेगवेगळ्या अवयवांना दान करण्याच्या प्रक्रियेला प्रोत्साहित करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने दिनांक 3 ऑगस्ट ते 15 ऑगस्टपर्यंत संपूर्ण राज्यभर राबवलेलं हे अभियान आहे. या अभियानाचं उद्दिष्ट म्हणजे जनसामान्यांमध्ये अवयवदानाला कन्सिडर करून जी काही भीती आहे, जे गैरसमज आहेत, जी अंधश्रद्धा आहे ती दूर होऊन जास्तीत जास्त लोक अवयवदानासाठी प्रेरित झाले पाहिजे. आणि तेणेकरून आपला महाराष्ट्र, हे जे राज्य आहे महाराष्ट्र, हे अव्वल ठरलं पाहिजे अवयवदानाच्या प्रक्रियेमध्ये, हे त्यामागचं उद्दिष्ट आहे.
मला असं सांगा की या अवयवदानाचा किंवा अंगदानाचा इतिहास काय आहे?
सर्वप्रथम 1550 BCमध्ये एबर्स पॅपिरस नावाच्या व्यक्तीने स्किन ग्राफ्टिंग म्हणजे स्किनचं दान केलं होतं. स्किन या आपल्या त्वचा या अवयवाचं दान केलं होतं. त्याच्यानंतर आपल्या भारतामध्ये आपले जे सुश्रुत होते त्यांनी सुश्रुत संहिता 600 BCमध्ये एक फुल थिकनेस स्किन ग्राफ्ट केल्याचा देखील उल्लेख आढळतो. परंतु मोठ्या अवयवाबद्दल जर आपण विचार केला तर 1953मध्ये सर्वप्रथम किडनीचा ट्रान्सप्लांट झालं युक्रेन या देशामध्ये. आणि आपल्या भारतामध्ये 1971मध्ये Christian medical college CMC Vellore तामिळनाडूमध्ये असलेल्या या मेडिकल कॉलेजमध्ये किडनी ट्रान्सप्लांट सर्वप्रथम भारतामध्ये झालेला आहे. अशा प्रकारे हा याचा इतिहास बराच जुना आहे, परंतु आजही जेवढी आपल्याला गरज आहे अंगदानाची तेवढं अंगदान आपल्याकडे, अवयवदान तेवढं आपल्या देशामध्ये केलं जात नाही. मी थोडक्यात तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्याकडे आपल्या भारत देशामध्ये 1.8 लाख म्हणजे जवळपास 1.75 लाख लोक हे प्रत्येक वर्षी रिनल फेल्युअर म्हणजे किडनीच्या आजाराने पूर्णपणे ग्रस्त असतात. परंतु आपल्या देशामध्ये प्रत्येक वर्षाला जवळपास 6,000 किडनीचं ट्रान्सप्लांट केलं जातं. त्याचप्रमाणे आपल्याकडे लिव्हरचं फेल्युअर किंवा लिव्हर कॅन्सरमुळे दरवर्षी 2 लाख लोक आपल्याकडे असतात आणि त्याच्यातले 10 ते 15% लोक हे जर आपण ॲन्युअली जर लिव्हर ट्रान्सप्लांट केलं, रेग्युलरली जर लिव्हर ट्रान्सप्लांट आपण केलं तर त्यांचा जीव आपण वाचवू शकतो.
वाचवू शकतो.
त्यामुळे जवळपास 25,000 ते 30,000 लिव्हर ट्रान्सप्लांटची आपल्याला दरवर्षी गरज आहे, परंतु फक्त 1,500 लिव्हर ट्रान्सप्लांट दरवर्षी आपल्याकडे केले जातात. त्याचप्रमाणे आपल्याकडे हार्ट फेल्युअरचे 50,000 रुग्ण आहेत दरवर्षी, परंतु त्यातले फक्त 10 ते 15 हार्ट ट्रान्सप्लांट हे दरवर्षी केले जातात. या तुलनेत आपण म्हणूया की कॉर्निया म्हणजे डोळ्याचं बुबुळ याचं ट्रान्सप्लांटचं प्रमाण आपल्याकडे बऱ्यापैकी आहे. तरी देखील आपल्याकडे दरवर्षी जवळपास 1 लाख रुग्णांना बुबुळ प्रत्यारोपणाची गरज असते, परंतु त्या तुलनेत फक्त 25,000 कॉर्निया बुबुळ हे आपल्याकडे ट्रान्सप्लांट केले जातात. म्हणजे याच्यावरून आपल्याला लक्षात येईल की किती मोठी गरज आपल्या समाजाला अवयवदानाची आहे. ती गरज पूर्ण करण्यासाठी या प्रकारच्या अभियानाची गरज असते.
बरोबर आहे. आता तुम्ही म्हणालात असं की अनेक रोग आपल्या इकडे होतात, त्याने अनेक लोक मृत्युमुखी पडतात आणि त्यासाठी या अवयवदानाने त्यांना एक वेगळी संजीवनी मिळू शकते. मला असं सांगा की आता हे अवयवदान म्हणजे नेमकं काय?
अवयवदान म्हणजे मृत्यूनंतर किंवा जिवंत असताना आपल्या शरीरातील अवयव, वेगवेगळे अवयव दुसऱ्या गरजू व्यक्तीला प्रत्यारोपणासाठी दान करणे. या अवयवांमध्ये आपलं हृदय म्हणजे हार्ट, मूत्रपिंड म्हणजे किडनीज, यकृत म्हणजे लिव्हर, फुफ्फुसे म्हणजे लंग्स, डोळे आपले आईज, त्वचा म्हणजे स्किन इत्यादी अवयवांचा यामध्ये समावेश होतो.
मला असं सांगा की याच्यामध्ये हे अवयव दान करताना मृत्यूनंतर साधारण किती वेळात हे केलं पाहिजे?
याच्यासाठी कॉर्निया जर आपल्याला दान करायचं असेल, कॉर्नियल ट्रान्सप्लांट, तर मृत्यूनंतर 6 तासांच्या आतमध्ये तो आपल्याला करायचा असतो आणि प्रत्येक अवयवांचे वेगवेगळे टायमिंग्स असतात, परंतु एक जनरल नियम असा आहे की जितक्या लवकर ते करता येईल तितक्या लवकर ते करायला पाहिजे.
बरोबर. म्हणजे जर आपली इच्छा असेल किंवा आता या मुलाखतीनंतर तुम्ही जर असा विचार केलात तर या सगळ्या गोष्टीचं प्रिपरेशन आधी करून ठेवणं, तयारी आधी करून ठेवणं हे गरजेचं आहे. आणि मृत्यू झाल्यानंतर जितक्या लवकर आपला उपयोग किंवा आपल्या अवयवांचा उपयोग दुसऱ्याला होईल तितकं चांगलं. सर, आत्ता आपण बोलतोय की अवयवदान हे मृत्यूनंतर कमीत कमी वेळात केलं की त्याचा उपयोग आहे, पण असंही आहे का की जिवंतपणी सुद्धा आपण अवयवदान करू शकतो?
हो, निश्चितच. जिवंत असताना एक मूत्रपिंड, किडनी, यकृताचा एक भाग.
त्याचप्रमाणे रक्त आणि अस्थिमज्जा म्हणजे बोन मॅरो इतक्या ऑर्गन्सला आपण दान करू शकतो. त्याचप्रमाणे मृत्यूनंतर आपलं हृदय आहे, हार्ट, फुफ्फुस म्हणजे लंग्स, संपूर्ण यकृत, लिव्हर, दोन्ही मूत्रपिंड म्हणजे किडनीज, डोळे, त्वचा आणि लहान आतडे इत्यादी अवयव आपण मृत्यूनंतर दान करू
आता मला असं सांगा की या अवयवदानाचं नेमकं महत्त्व काय आहे?
अवयवदानामुळे एखाद्या रुग्णाचे आपण प्राण वाचवू शकतो. त्याचप्रमाणे एखादा रुग्ण ज्याला गंभीर आजार झालेला आहे त्याला आपण नवीन जीवनमान त्याला देऊ शकतो. त्याचप्रमाणे अवयव दान केल्याने समाजात परोपकाराची भावना वाढते आणि मृत्यूनंतरही आपले अस्तित्व समाजाच्या कल्याणासाठी टिकून राहते.
नक्कीच नक्कीच, खूप मोठं महत्त्व आहे या सगळ्याला आणि याबद्दल जनजागृती होणंही तितकंच महत्त्वाचं आहे. मला असं सांगा की अवयवदान कोण करू शकतं, म्हणजे कोण पात्र असतं त्यासाठी?
जिवंतपणे दानासाठी 18 वर्षापेक्षा जास्त ज्यांचं वय आहे आणि जे शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या निरोगी आहेत असे सर्व व्यक्ती अवयवदान जिवंतपणे करू शकतात. त्याचप्रमाणे मृत्यूनंतर मृत्यू किंवा ब्रेन डेथ ज्यांचा झालेला आहे किंवा ज्यांना नैसर्गिक मृत्यू आला असेल आणि त्यांचे अवयव निरोगी असतील असे व्यक्ती मृत्यूनंतर अवयवदान करू शकतात.
अच्छा सर, मगाशी तुम्ही असं म्हणालात की हे जे अवयवदानाचं सगळं अभियान आहे ह्याच्यामध्ये नेत्रदान खूप लोकांनी केलंय, तर हे नेत्रदान कसं करता येतं त्याबद्दल सांगा.
बघा, नेत्रदानासाठी मृत्यूनंतर सर्वसाधारणपणे 4 ते 6 तासांच्या आतमध्ये डोळे काढून घेणं आवश्यक आहे. त्यामुळे त्यासाठी मृत्यूनंतर ताबडतोब नेत्रपेढीशी संपर्क साधणे हा महत्त्वाचा पार्ट आहे. आता यासाठी डॉक्टर स्वतः तुमच्या घरी येतील ज्यांना नेत्रदान करायचं आहे आणि डोळे काढून घेऊन जातील. तर मृत्यू घरी झाला असल्यास आपल्या फॅमिली डॉक्टरकडून मृत्यूचे प्रमाणपत्र आपल्याला तयार ठेवावे लागतात. आणि डोळे काढल्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट मला सांगायची की चेहऱ्याला मुळीच विद्रुपता येत नाही, डोळ्याच्या खोबणीही खोल दिसत नाहीत. हे डोळे चीर निद्रेत गेलेल्या माणसाच्या मिटलेल्या डोळ्यांसारखे दिसतात. आणि यामध्ये शस्त्रक्रियेमध्ये रिॲक्शन किंवा फेल्युअर येण्याची शक्यता बरीच कमी असते. तर ही डोळ्यांची जी शस्त्रक्रिया असते ट्रान्सप्लांटची, ती अत्यंत यशस्वी शस्त्रक्रिया आहे. परंतु ही शस्त्रक्रिया डोळे काढल्यानंतर 48 ते 72 तासांमध्ये करावयाची असते. यासाठी काही नियम आहेत की मृत्यूनंतर नेत्रदाता जो असेल त्याच्या नातेवाईकांनी काय करावे, तर त्यांनी मृताचे डोळे अर्धवट मिटलेले असतील तर ते पूर्णपणे बंद करावे आणि डोळे कोरडे पडू नये यासाठी शक्य असल्यास त्यावर बर्फ किंवा थंड पाण्याची पट्टी ठेवावी. त्याचप्रमाणे मृताचे डोके थोडेसे उंच करून म्हणजे उशीवर आपण ठेवू शकतो आणि खोलीतील पंखा आपल्याला बंद करायचा आहे. त्याचबरोबर ताबडतोब जवळच्या नेत्रपेढीशी आपल्याला संपर्क साधायचा आहे. यामध्ये आपल्याला शासकीय यंत्रणा, त्याचप्रमाणे वैद्यकीय व्यावसायिक म्हणजे डॉक्टर्स, प्रसारमाध्यमे, मीडिया.
आणि स्वयंसेवी संस्था हे आपल्याला मदत करू शकतील.
अच्छा सर, नेत्रदानाबद्दल झालं. आता मला सांगा की अवयवदान करण्यासाठी जी नोंदणीची प्रक्रिया आहे ती नेमकी काय आहे, त्याबद्दल सांगा.
त्यासाठी आपल्याला नोटो म्हणजे National Organ and Tissue Transplant Organisation किंवा महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर जाऊन अवयवदानासाठी ऑनलाईन नोंदणी आपण करू शकतो. त्यात आपल्याला डोनर कार्ड दिले जाते, जे आपल्याला नेहमी स्वतःकडे ठेवायचे असते.
अच्छा, मगाशी तुम्ही असं म्हणालात की जेव्हा आपण हे अवयवदान करतो तर त्याबद्दल अनेक समज आणि गैरसमज असं असतं, तर त्याबद्दल काय सांगाल?
अजूनही आपल्या समाजामध्ये अवयवदानाबद्दल बरेचसे गैरसमज आहेत. त्यातले काही प्रमुख कॉमन गैरसमज म्हणजे अवयवदानामुळे शरीर विद्रूप होते, परंतु हे खरे नाही, कारण अवयवदानाची प्रक्रिया हे डॉक्टर शास्त्रीय पद्धतीने करतात, त्यामुळे शरीर विद्रूप होत नाही. त्याचप्रमाणे अवयवदान केल्यानंतर कुटुंबाला अवयव विकण्याची परवानगी मिळते हे एक गैरसमज आहे, परंतु हे बेकायदेशीर आहे. त्याचप्रमाणे काही धर्म अवयवदानाला मान्यता देत नाही, परंतु जर आपण धर्माचा पूर्णपणे स्टडी केली, सर्व धर्मांची जर आपण स्टडी केली तर सर्वच धर्म परोपकाराला मान्यता देतात आणि अवयवदान हे माझ्या मते तरी सर्वोच्च परोपकार आहे.
मला असं सांगा की अजूनही अवयवदान आपण केलं पाहिजे किंवा आपल्यापैकी कोणी केलं आहे याबद्दल बऱ्याच लोकांना माहीतच नसतं, म्हणजे याबद्दल जनजागृती करणं खरंच गरजेचं आहे, तर ती कशी करता येईल किंवा कशी वाढवता येईल?
जनजागृती हा स्वतःमध्येच एक फार मोठा विषय आहे, परंतु जनजागृती करण्यासाठी आपल्याला जे कॉमन आपल्याकडे टूल्स आहेत, जसे प्रसारमाध्यमे असतात आपल्याकडे, त्यापैकी एक आकाशवाणी देखील आहे, TV आहे, लोकल न्यूज चॅनल्स असतात, त्याचप्रमाणे पॅम्पलेट्स आहेत, पोस्टर्स आहेत, बॅनर्स आहेत, याद्वारे आपण अवयवदानाबद्दलची माहिती लोकांपर्यंत आपण पोहोचवू शकतो. त्याचप्रमाणे आपण विविध गटांमध्ये शाळा, महाविद्यालय, विविध ग्रुप्स, शासकीय डिपार्टमेंट्स असतील, जसे बँक्स आहेत, वेगवेगळे डिपार्टमेंट्स आहेत, नगर परिषद आहे, महानगरपालिका आहे, कॉलेजेस आहेत, वेगवेगळे इतर विभाग आहेत, जसे MSCB आहे, पोलीस डिपार्टमेंट आहे, खूप सारे डिपार्टमेंट्स जे आहेत त्या सर्व डिपार्टमेंट्सला आपण एक थोडक्यात व्याख्यान जर आपण आयोजित केले, त्यामध्ये आपण अवयवदानाबद्दल माहिती तर देऊ शकतो. त्याचप्रमाणे त्यांच्याबद्दल जी काही भीती आणि गैरसमज आणि अंधश्रद्धा समाजामध्ये प्रचलित आहेत ते देखील आपण दूर करू शकतो. त्याचप्रमाणे आज आपण बघतो आहे आपल्याकडे सोशल मीडियाचा वापर खूप जास्त होतो आहे, तर आपण सोशल मीडियाद्वारे देखील याबाबत व्यापक प्रमाणात जनजागृती आपण करू शकतो.
अगदी.
यामध्ये मी निश्चितपणे एक सांगू शकेल की आपल्या जे गर्दीचे ठिकाण आहेत, बसस्टँड झाले, रेल्वे स्टेशन झाले, येथे आपण ऑडिओ क्लिप्स देखील याबद्दल प्रसारित केल्यास तिथे बसणारे जे लोक असतात, जे तासनतास बसची किंवा रेल्वेची वाट बघत असतात, ते त्या प्रसारमाध्यमातून, त्या ऑडिओ क्लिपमधून अवयवदानाबद्दल भरपूर माहिती थोडक्यात त्यांना मिळू शकेल. किंवा तिथे TV देखील लावलेला असतो, त्या TVवर देखील जर आपण व्हिडिओ क्लिप प्रसारित केली तर लोकांना बऱ्याच अर्थी भरपूरशी उपयुक्त माहिती मिळेल. याच पद्धतीने आपण जे आपले सरकारी हॉस्पिटल्स आहेत तसेच NGO आहेत यांनी या अवयवदानाबाबत कॅम्प्स ऑर्गनाईज करून देखील आपण जनतेला याबाबत माहिती देऊ शकतो. आणि एक आणखी प्रभावी माध्यम असं आहे की ज्या व्यक्तींनी दान केलेलं आहे, कुठल्याही स्वरूपातील दान केलेलं आहे, त्यांनी आपली कथा जर लोकांना शेअर केली तर त्यातून लोक प्रोत्साहित होतील, मोटिवेट होतील आणि आणखी दान करणाऱ्यांची संख्या आपल्याकडे निश्चितपणे वाढेल.
तर या वेगवेगळ्या माध्यमातून आपण याबद्दल जनजागृती करू शकतो. सर, मला असं सांगा की जिल्हा रुग्णालयामध्ये कोणकोणते अवयव दानासाठी घेतले जातात?
सद्यस्थितीमध्ये जिल्हा रुग्णालयामध्ये फक्त कॉर्निया म्हणजे बुबुळ आपण प्रत्यारोपणासाठी, ट्रान्सप्लांटसाठी घेतो आहे.
सर, मला असं सांगा की भारतात दरवर्षी किती व्यक्ती मरण पावतात अंदाजे?
अंदाजे जर आपण 2024चा डेटा जर कन्सिडर केला तर यामध्ये अंदाजे 10 ते 11 लाख लोक भारतामध्ये दर महिन्याला मरण पावतात. म्हणजेच दरवर्षी सुमारे 1.2 कोटी म्हणजे 1.25 कोटी लोकांचा मृत्यू होतो यामध्ये.
आणि मग यामध्ये मरणोत्तर नेत्रदान किती जण करतात अंदाजे?
आता आपण जे बघितलं की दरवर्षी सुमारे 1.2 कोटी, 1.25 कोटी लोक हे मृत्युमुखी पडतात, परंतु त्यापैकी फक्त 40,000 ते 50,000 लोक हे नेत्रदान करतात. आणि त्यापैकी 25,000 ते 30,000 कॉर्निया बुबुळ हे ट्रान्सप्लांटसाठी म्हणजे प्रत्यारोपणासाठी योग्य ठरतात.
अच्छा सर, याच्यातून एवढंच जाणवतं की आपल्याला गरज खूप आहे आणि त्या तुलनेने दान करणाऱ्यांची संख्या कमी आहे.
बरोबर.
काय सांगाल त्याबद्दल?
त्याचसाठी आपल्याला समाजामध्ये जनजागृती वाढवणं अत्यंत महत्त्वाचं आहे, जेणेकरून लोकांच्या मनात जी विविध प्रश्न आहेत, जी शंका आहे, जे गैरसमज आहेत, जे अज्ञान आहे आणि जी भीती आहे ती दूर होईल आणि लोक स्वतःहून नेत्रदान आणि इतर अवयवदानासाठी पुढे सरसावतील आणि जेणेकरून मग ही जी तफावत आपण बघतो आहे ही हळूहळू कमी होईल.
बरोबर.
कारण आपल्याला मृत्यूनंतर आपल्या शरीराचा काहीही उपयोग नाही, परंतु आपल्या शरीरातील अवयव जर दुसऱ्यांच्या शरीरात जिवंत राहिले तर आपण खऱ्या अर्थाने असं म्हणू की आपणच जगतो आहे. मृत्यूनंतर देखील आपण पुन्हा जगू शकतो आपल्या अवयवांच्या रूपात.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे सर्वांनी जिवंत असताना आपले इतर अवयव आणि मृत्यूनंतर नेत्रदान आणि इतर अवयवदान निश्चितपणे करण्यास काही हरकत नाही असे मला तरी वाटते.
अवयवदान म्हणजे जीवनदान. आत्ता तुम्ही म्हणालातच की जिवंत असताना आपण स्वतः त्याचा वापर करत असतो, पण आपल्या मृत्यूनंतर त्या सगळ्याचा उपयोग आणखी कोणाला तरी व्हावा आणि त्याला त्याचं जीवन चांगल्या पद्धतीने जगता यावं, यासाठीच हे अभियान चालवलं जात आहे.
अवयवदानाला प्रोत्साहन देण्याकरिता एक कविता मी आपल्यासमोर सादर करू इच्छितो. मरण आलं की संपतं सारं, असं म्हणतो हा जगाचा शेरा, पण एक सांगतो तुला, दान कर अवयव, दे प्राणांना वारा. डोळ्यांतून गेले प्रकाश ज्याचे, त्याच्या जगाला द्या नवे उजाड. तुझ्या डोळ्यातून पाहिल तो साकारेल नवा जीवन काव्य वाट. हृदय तुझं जे धडधडतं आज, तेच कुणाचं प्राण बनू शकतं. मृत्यूला हरवणारी ही कृती माणूसपणाची शिकवण देतं. यकृत, मूत्रपिंड, त्वचा, नेत्र सर्व काही देता येतं अंतःकरणातून. मरणानंतरही तू जगू शकतो काहींच्या हृदयाच्या ठोक्यांतून. एक निर्णय एक सही पुरे, दशांच्या जीवनात रंग भरे. अवयवदान श्रेष्ठदान, मानवतेचा सर्वोच्च मान.
वा, खूपच सुंदर. सर, खरोखरच हा विचार सगळ्यांनीच केला पाहिजे. सर, जाता जाता आमच्या श्रोत्यांना काय सांगाल तुम्ही?
मृत्यू हा अटळ आहे, परंतु त्यानंतरही आपण इतरांना जीवन देऊ शकतो. अवयवदान म्हणजेच जीवनदान या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी पुढाकार घ्यावा. नेत्रदान करा, प्रकाश द्या, अवयवदान करा, जीवन द्या. या पद्धतीने आपण जर अवयवदान करू लागलो तर आपण हजारो जीव वाचवू शकतो. त्यामुळे मी म्हणेल की अवयवदान ही केवळ दानाची नव्हे तर दुसऱ्याला जीवन देण्याची प्रक्रिया आहे. आपण सर्वांनी यामध्ये सामील व्हावं अशी जिल्हा शासकीय रुग्णालय रत्नागिरीच्या माध्यमातून सर्व जनतेला मी विनंतीपूर्वक आवाहन करतो.
खूप छान सर, तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे की आपल्या मृत्यूनंतरही आपल्या अवयवांचा उपयोग दुसऱ्याला होऊन त्याचं जीवन सुकर होऊ शकतं. आपण आनंद घेतला आहे, त्यांनाही आनंद आपण देऊ शकतो आपल्या मृत्यूनंतरही. तेव्हा श्रोते हो, अंगदान जीवन संजीवनी अभियान जे सुरू आहे त्याचा आपण सगळ्यांनीच नक्कीच विचार करावा आणि त्या पद्धतीने आपलं योगदान त्यामध्ये द्यायला काहीच हरकत नाही आहे. सर, तुम्ही इथे आलात आणि या अंगदान जीवन संजीवनी अभियानाबद्दल खूप चांगली माहिती आमच्या श्रोत्यांना करून दिली, त्याबद्दल आकाशवाणी परिवारातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.